शेतकरी बंधूंनो, कांदा पिकावरती तुम्ही तणनाशकाची फवारणी घेतली ना, अशा पद्धतीचा कांद्याला झटका बसलाय का? बघा, या ठिकाणी कांदा पीक आहे, या कांदा पिकाची जी पात आहे त्या पातीवरती अशा पद्धतीचं स्कॉर्चिंग आलं का? तर हे तणनाशकामुळे येऊ शकतं. तर याच्यासाठी काय करायचं? बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट येतात की कांदा पिकाला जे तणनाशक आहे किंवा जे आपण तण व्यवस्थापन करत असताना जे तणनाशक वापरले, हर्बिसाईड वापरले, याच्यामुळे कांद्याला झटका बसलाय. हे झटका बसू नये म्हणून फवारणी करत असतानाच कांदा पिकावरती आपण काय केलं गेलं पाहिजे, झिंकची फवारणी घेतली गेली पाहिजे. किंवा हे जे कांदा पीक आहे, ह्या कांदा पिकाची जेव्हा आपण गोल आणि टरगा एकत्र वापरतो त्याच्यामुळे सुद्धा झटका बसू शकतो. किंवा बाकीचे जे तणनाशक आहे ते सुद्धा फवारताना आपल्याला याच्यामुळे सुद्धा कांद्याच्या पाते या पातीवरती स्कॉर्चिंग येऊ शकतं. अशा पद्धतीनं सफेद होऊ शकतं, तणही जळतं आणि कांदा पिकाची जी पात आहे ती पात काय होते की सफेद होती, झटका बसतो, स्कॉर्चिंग येते. तर ही स्कॉर्चिंग येऊ नये म्हणून आपण काय वापरला पाहिजे, त्याच फवारणीमध्ये झिंक जर वापरलं तर झटका बसत नाही. किंवा जर आपण वापरलं नसेल तर त्याच्या पुढची एक 8 दिवसांनी फवारणी झिंकची एक फवारणी घेऊ शकता. मिनो आणि फुलविक असं एकत्र असेल अशा कुठल्याही पद्धतीचं एखादं पोषक आहे त्या पोषकची फवारणी घेऊ शकता, सिलिकॉनची फवारणी घेऊ शकता किंवा मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी घेऊन आपण कांद्यावरती आलेला झटका आहे हा झटका दूर करू.